आज भेटलं श्री भुलेश्वर देवाचं आपल्याला समोरासमोर साक्षात दर्शन आणि देवाची आरती सुद्धा. नमस्कार मंडळी, जय शिवराय. आज आहे श्रावणी सोमवार आणि आज जाणार होतो आपण भुलेश्वरला. त्यामुळं काढली गाडी, घेतलं मित्राला आणि निघालो भुलेश्वरला. जाता जाता वाटत नाथसाहेबांचं दर्शन घेतलं आणि निघालो पुढं. तसं भुलेश्वर मंदिर आपल्या घरापासून 60 किलोमीटर आहे. तसं इथं सासवडपासून 30 किलोमीटर आहे. 28 ते 30 किलोमीटर वरती आहे बघा. सासवडमधून वाघापूर मार्गे आपण निघालेलो पुढे. इथं वाघापूरमध्ये पोचल्यानंतर हा राईट टर्न मारल्यानंतर हा सरळ रोड डायरेक्ट भुलेश्वर मंदिराकडे जातो. हा असाच सासवडपासून निघाल्यापासून मंदिरापर्यंत असाच सिंगल रोड आहे. तसंच पुढं आल्यावर माळशिरस हे गाव लागतं. माळशिरस गाव लागलं की त्यानंतर ही पहिली कमान लागते. ह्या कमानीतून आत जायचं आहे आपल्याला. तिथून पुढं सरळ आल्यानंतर थेट येऊन पोचतो आपण मंदिराच्या पायथ्याशी. अशा गाड्यावरती जातात. इतर वेळ आल्या तर गाड्यावरती आपण नेऊ शकतो, पण आज श्रावणी सोमवार असल्यामुळे खूप गर्दी असल्यामुळे गाड्यांची पार्किंगची सोय इथं खाली केलेली आहे. आम्ही पण गाडी पार्किंगला लावली, निघालो या कमानीतून आतमध्ये. मंदिर तसं जास्त नाही, जमिनीपासून फक्त 700 मीटर अंतरावरच आहे. त्यामुळे काही चालत जाऊ शकतो आपण. इथं वर आल्यावर बघतो तर काय, इथं एवढी सगळी गर्दी जमली होती. एवढी सगळी गर्दी काय म्हणून बघण्यासाठी पुढं आलो तर समजलं की इथं देव आंघोळीसाठी आणले होते. देवाची आंघोळ झाल्यानंतर या ठिकाणी देवाचं पूजन चालू होतं. देवाचं पूजन झाल्यानंतर सुरू झाली आरती.
जय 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 वर्धन सुंदर मल्हारी, पंचानन मनमोहन मनुज सत्कारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, प्रभु पुत्र नाम जय देव जय देव जय श्री शंकर स्वामी शंकर, आराध्य वाळतो आरती वाळतो जय देव जय जय जय.
इथं विसाव्याला देवाची पालखी होती आणि आता देवाची आरती झाल्यानंतर देव या पालखीमधून मंदिरात जाणार होते. आपण एवढं भाग्यशाली आहे की आपल्याला आजचा हा दिवस बघायला भेटला. आज थेट देवाचं दर्शन आपल्याला समोरासमोर होत आहे. तुम्ही पण देवाचं दर्शन करून घ्या. आज पहिल्यांदाच मी या ठिकाणी देवाच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी आलो होतो आणि पहिल्यांदाच देवानं आपल्याला बाहेरच देवाचं दर्शन दिलं. हे शिवलिंग मंदिराच्या गाभाऱ्यामधील आहे. हे शिवलिंग फक्त पूजेच्या वेळेसच पिंडीवर ठेवले जाते. देवाचे शिवलिंग पालखीमध्ये ठेवल्यानंतर देवाची आरती होते आणि त्यानंतर कावड नाचवत नाचवत देव मंदिरात नेले जातात. या ठिकाणी आजूबाजूच्या गावांमधून श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी कावड घेऊन येत असतात. कावड खाली न ठेवता डोक्यावर खालून वरपर्यंत या ठिकाणी आणली जाते आणि या ठिकाणी ठेवून देवाचे आंघोळ स्नान झाल्यानंतर इथून मंदिरात कावड नाचवत नेली जाते. अशा प्रकारे नाचवत ढोल ताशांच्या गजरात सर्व आनंदात ही कावड वर घेऊन जातात. या प्रकारे सर्व कावड एका पाठोपाठ एक नाचवत वरती घेऊन जात असतात. श्रावणाच्या चौथ्या सोमवारी सासवडमधील मानाची कावड या ठिकाणी येत असते. खूप काळापासून चालत आलेली ही परंपरा श्रावण महिन्यात अजूनही चालू आहे.
श्रावण महिन्याच्या प्रत्येक सोमवारी अशा प्रकारे यात्रा भरली जाते. तिथून पुढे आम्ही निघालो वरती मंदिराच्या दिशेनं. हे पांडवकालीन मंदिर सुमारे 13व्या शतकात देवगिरीकर यादवांच्या कारकिर्दीत या मंदिराचे काम पूर्ण झाले असावे. या मंदिराची मूळ बांधणी 13व्या शतकातील असून सभोवतालची भिंत, नगारखाना व शिखरे 18व्या शतकातील मराठा शैलीतील आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतो दर्शनाच्या रांगा पण किती मोठ्या आहेत. श्रावणी सोमवार असल्यामुळे एवढी गर्दी दिसते, नाहीतर इतर वेळी एवढं पब्लिक नसतं इथं. एवढ्या मोठ्या रांगा बघून आम्ही गेलो खाली डायरेक्ट दत्त मंदिराचे दर्शन करायला. सर्व लोक वरती होते, त्यामुळे इथं खाली कोणच नव्हतं. त्यामुळे दत्त मंदिराचं दर्शन आम्हाला एकदम व्यवस्थित झालं. श्री दत्त मंदिराचं दर्शन करून आम्ही आलो वरती व मंदिराच्या बाहेरून कळसाचं दर्शन घेतलं. इकडं कावड पण खालून वर आले होते. कावड सोबत नाचणारे लोक व कावड घेऊन नाचणारे लोक एकदम उत्साहात आनंदात होते. खालून वरपर्यंत नाचत आले होते, तरी पण अजूनही त्यांच्या चेहऱ्यावर तेच तेज होतं, अजून उत्साहात होते. अजूनही हे लोक दमले नव्हते, थकले नव्हते किंवा धाप लागली नव्हती त्यांना. अजून उत्साहात जल्लोषात नाचत होते. बघू शकता तुम्ही. वरून सर्व लोक त्यांना पाहत होते व कावडीचं दर्शन घेण्यासाठी सर्व लोक वरती कावडीची वाट पाहत होते. गुलालाची उधळणही सुरूच होती. कावड इथून उभ्या पायऱ्यांवर वर कशी चढते हे पाहण्यासाठी सर्व लोकांना गर्दी केली होती. इथं पाहू शकतो आपण उभ्या पायऱ्यांवरनं कावड वर कशी येत आहे. हा प्रसंग पाहण्यासाठी सर्व लोकांना वरती गर्दी केली. आणि कावड वर घेताना बघा, किती जरी डोक्याला रुतलं, किती जरी काय झालं तरी कावड अजिबात खाली टेकवत नाही. अशा प्रकारे इथून कावड वर घेतल्यानंतर मंदिराला प्रदक्षिणा घेतली जाते. मंदिराला प्रदक्षिणा घातल्यानंतर या कावडमध्ये आणलेले पाणी पिंडीवर वाहिले जाते. त्यानंतर आतमध्ये आल्यानंतर सुरुवातीला पहिल्यांदा आपल्याला या ठिकाणी नंदीचं दर्शन होते. येथे आजूबाजूला आपण पाहू शकतो या मंदिराच्या स्तंभावर कशा प्रकारे कोरीवकाम डिझाईन केलेले आहे. या मंदिरातील नक्षीकाम, शिल्पे यासाठी हे मंदिर खूप प्रसिद्ध आहे. या मंदिरात रामायण महाभारतातले कोरीवकाम सुद्धा आहे. रामायण महाभारतातील प्रसंग दर्शवणारे शिल्प या ठिकाणी आहेत. मुघलांनी आक्रमण करून या मंदिराचे नुकसान केले. या मंदिरातील शिल्पे, देवांच्या मूर्त्या, या संपूर्ण वास्तूचं नुकसान त्या मुघलांना केलं. श्रावणी सोमवार असल्यामुळे आपण पाहू शकतो या ठिकाणी किती छान प्रकारे मंदिराची सजावट, देवाचा देखावा किती छान पद्धतीने केलेला आहे.